मित्रांनो, मी संभाजी जाधव, डाळिंब शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचे स्वागत करतो. आज या ठिकाणी आपण हा जो व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत आहे, या व्हिडिओमध्ये आपण बागेला आपल्या पाटपाणी द्यायचे की नाही द्यायचे, मोकळे पाणी फ्लोचे पाणी द्यावे की नाही द्यावे, हे आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. मित्रांनो, काय होत असतं मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जास्त टेम्परेचर असल्यामुळे तर आपण दुविधा अवस्थेमध्ये येतो, बागे बाग ट्रेसमध्ये जाते. मोकळे पाणी द्यावे की नाही द्यावे, काही शेतकऱ्यांना हा प्रश्न पडत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, बागेला मोकळे पाणी दिल्याच्या नंतर त्याचे रिझल्ट तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने मिळतात, परंतु त्यामागे साईड इफेक्ट पण असतात. आपण जसं म्हणतो ना, एका नाण्याला दोन बाजू असतात, तर तसंच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी मोकळे पाणी दिल्याच्यानंतर त्याचे फायदे मिळतात, परंतु त्याच्यामागे तोटेही आपल्याला असतात. ते तोटे काय असतात मित्रांनो, मोकळं पाणी दिल्याच्यानंतर आपल्याला फायदे काय मिळतात आपण हे बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण त्याच्या अगोदर फायदे बघूयात. फ्लोचं पाणी दिल्याच्या नंतर काय होत असतं मित्रांनो, बाग जी आपली ट्रेसमध्ये असते किंवा फळांना जो फ्रेशपणा नसतो तो मोकळे पाणी दिल्याच्या नंतर मिळत असतो, त्याची साईज मिळत असते मित्रांनो. तुम्हाला या ठिकाणी झाड जे ट्रेसमध्ये असतं ते ट्रेसमधून बाहेर निघतं. आणि कसं आहे मित्रांनो, जर या ठिकाणी आपण मोकळं पाणी दिलं तर रिझल्ट तर आपल्याला मिळतो, परंतु त्याच्यामागे साईड इफेक्ट काय असतात हे पण आपल्याला बघणं गरजेचं असतं मित्रांनो. मित्रांनो कसं आहे, मोकळं पाणी दिल्याच्या नंतर आपल्याला फायदे तर मिळतात, परंतु तोटे काय मिळतात हे पण आपण यामागे बघितलं पाहिजे मित्रांनो. तर तोटे काय असतात मित्रांनो, जर मोकळं पाणी दिल्याच्या नंतर तुमच्या बागेमध्ये मर वगैरे जर असेल किंवा पिनहोल बोरर असेल तर या रोगांचा प्रादुर्भाव तुम्हाला जाणवू शकतो. त्याचबरोबर मुळकूज, बॅक्टेरियल ब्लाईट जर तुमच्या बागेमध्ये असेल तर बॅक्टेरियल ब्लाईटचा देखील सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काही अंशी सामना करावा लागू शकतो. काय होत असतं मित्रांनो, मोकळे पाणी दिल्याच्यानंतर बागेमध्ये आर्द्रता ही जी तुमच्या बागेमध्ये वाढत असते, त्यामुळे आर्द्रता वाढल्याच्या नंतर जे बॅक्टेरियल ब्लाईटचे जे स्पोर्च असतात त्यांना वातावरण सुटेबल तयार होतं त्या ठिकाणी, आणि तुमच्या बागेमध्ये बॅक्टेरियल ब्लाईटचा प्रादुर्भाव किंवा मुळकूज होणे किंवा पिनहोल बोरर अशा प्रकारचे रोग या ठिकाणी तुम्हाला जाणवू शकतात. त्यामुळे काय असतं मित्रांनो, फायदे तर मिळतात, त्यामागे तोटेही असतात. तर मित्रांनो, जर आपल्याला पाण्याची कमतरता जर असेल आपल्याकडे तर कॅनलचे पाणी आल्याच्यानंतर एखादं पाणी तुम्ही देऊ शकता. परंतु जास्त जर पाण्याचा भडीमार वापर केला की पाणी दिल्याच्यानंतर साईज होते किंवा फळांना स र कलर साईज वगैरे जास्त मिळते. तसं नाही आहे मित्रांनो, तुम्हाला तात्पुरता रिझल्ट मिळतो, परंतु त्याच्यामागे त्याचे तोटे पण असतात. म्हणून मित्रांनो काय करायचं आहे, जर पाण्याचं तुमच्याकडे अतिशय चांगला तुटवडा असेल तर त्या ठिकाणी कॅनलचं जर एखादं पाणी तुमच्याकडे आलेलं असेल तर एखादं अर्धं पाणी देऊ शकता आणि जास्त पाण्याचा भडीमार करू नका. जर जास्त पाणी तुम्ही वापर केला बागेमध्ये तर तुम्हाला त्याचे तोटे देखील सोसावे लागतील. म्हणून मित्रांनो एखादं पाणी दिलं तर ठीक आहे, परंतु जास्त पाण्याचा वापर करू नका. अशा पद्धतीने या ठिकाणी आपली बाग बघू शकता तुम्ही. माझ्याकडेही पाण्याचा तुटवडा असून मी फ्लोचं पाणी हे टाळलेलं आहे मित्रांनो, कारण त्याचे साईड इफेक्ट जास्त आहेत. माझ्या बागेमध्ये मर आणि तेलकटचं वातावरण दिसलेलं आहे मला मागच्या वर्षी. मागच्या वर्षी जो गारपीट झाली होती त्या गारपिटीमध्ये मला त्याचा प्रादुर्भाव या ठिकाणी जाणवलेला आहे. म्हणून या ठिकाणी मी यावर्षी मोकळं पाणी द्यायचं टाळलेलं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने बाग या ठिकाणी आपलं बागेचं काम चालू आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी सुरू आहे मित्रांनो. आपल्या बागेला आता जवळजवळ पाच महिन्याचा कालावधी या ठिकाणी पूर्ण झालेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही या ठिकाणी फळांची संख्या, साईज वगैरे कशा पद्धतीने चालू आहे, पाच महिन्यामध्ये कशी झालेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खताचं मॅनेजमेंट कसं करायचं आहे हे सांगितलेलं आहे मित्रांनो. तर त्या पद्धतीने ते नियोजन केलं तर अशा पद्धतीने तुम्हाला साईज वगैरे मिळू शकते मित्रांनो. झाडामध्ये कुठल्याही प्रकारची डिफिशियन्सी आपल्याला दिसली नाही पाहिजे, अशा पद्धतीने काम करा. अतिशय जास्त पद्धतीने खतांचा वापर करून तुम्ही जर म्हणत असाल साईज होते अमकं होतं, तसं नाही मित्रांनो. चांगल्या पद्धतीने नियोजन करा. आजचा हा व्हिडिओ मी फक्त तुम्हाला बागेला मोकळे पाणी द्यायचे की नाही द्यायचे या या विषयावरती बोलणार होतो, तर मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे. बागेला मोकळे पाणी दिल्याच्या नंतर त्याचे फायदे काय होतात आणि तोटे काय होतात. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. फळांची साईज कशी आहे, पाच महिन्यामध्ये कशा प्रकारे काम आपण केलेलं आहे. तर मित्रांनो मी डाळिंब शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचे स्वागत करून पुन्हा एकदा आपली रजा घेतो. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद, नमस्कार.